जोतिबा डोंगरावर आज ज्योतिबाच्या पहिल्या खेट्याला लाखो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. कोल्हापूर ते ज्योतिबा पायी प्रवास करीत भाविकांनी दर्शन घेतलं. सांगली जिल्ह्यातील शाळगावच्या भक्तांनी पंच्याऐंशी किलोमीटरचं लोटांगण घालत घालत घेतलं ज्योतिबाचं दर्शन. तर विधानसभा अध्यक्ष नामदार राहुल नार्वेकर यांनी ज्योतिबा क्षेत्री भेट देऊन ज्योतिबाचं दर्शन घेतलं. आज रविवारी पहिला खेटा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा झाला. कोल्हापूर वडणगे निगवे कुशिरे गायमुख मार्गे ज्योतिबा मंदिरात भाविक चालत आले. ज्योतिबाचा डोंगर भाविकांच्या गर्दीनं फुलून गेला होता. चांगभलाचा गजर डोंगरावर घुमत होता. रविवारी मध्यरात्रीपासूनच मंदिरात भाविकांची मोठी गर्दी झाली होती. दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. रविवारी पहाटे चार वाजता मंदिराचे दरवाजे उघडले. स्थानिक पुजारी, ग्रामपंचायत आणि देवस्थान समितीकडून डोंगरावर येणाऱ्या भाविकांच्या सोयीसुविधांसाठी जय्यत तयारी केली होती. ज्योतिबाची सरदारी रूपात खडी पूजा बांधण्यात आली होती. कोल्हापूरच्या अंबाबाईने पायी अनवाणी चालत येऊन ज्योतिबा दर्शनासाठी खेटा घातल्याची आख्यायिका ज्योतिबाच्या पुजाऱ्यांकडून सांगण्यात आली. यावेळी महाराष्ट्र कर्नाटकातून लाखोच्या संख्येनं भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. अकरा वाजता दुपारती सोहळा निघाला. गुलालाची उधळण करीत भाविकांनी चांग भलचा गजर केला. दरम्यान सांगली जिल्ह्यातील शाळगावच्या सुरेश मुळीक या भाविकानं शहाऐंशी किलोमीटरचा प्रवास लोटांगण घालत ज्योतिबाचं दर्शन घेतलं. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी श्री क्षेत्र भेट देऊन ज्योतिबाचं दर्शन घेतलं. मराठी एस न्यूजसाठी ज्योतिबाहून दत्तात्रय धडेल.
पहिलाच माघ पौर्णिमेनंतर येणारा पहिलाच रविवार अ, आजच्या खेटे सुरुवात होते. अ, आजचा पहिला खेटा असून आज लाखो भाविकांनी दर्शन घेतले ज्योतिबाचं आणि आई महालक्ष्मीने अनवाणी चालत येऊन हा खेटा पूर्ण केला होता. तेव्हापासून ही परंपरा चालत आलेली आहे पाच खेट्यांची.
नमस्कार. श्री केदारलिंग देवस्थान वाडी रत्नागिरी <clears throat> खेटे यात्रा आज दिनांक सोळा दोन पंचवीसपासून सुरू झाले असून यावर्षी देवाचे चार खेटे येत आहेत. याकरिता देवस्थान समिती, पोलीस प्रशासन व ग्रामपंचायत वाडी रत्नागिरी यांचेमार्फत भाविकांना आवश्यक ती सोयीसुविधा या पुरवण्यात येत आहेत. तरी भाविकांनी दर्शनाला प्रशासनास सहकार्य करावे ही विनंती.